अजून काय करायला लागला?
काय तर करायचं आपलं.
काय तर म्हणजे
मागचं काम काय संपणार माझ्या तर.
<laughs>
कामाला गेले झालं कुठतरी माहित आहे का? दम भरलाय, दम भरलाय, करक भरली, शिरा दुखाल्या सगळ्या आतड्याच्या आतल्या हाताच्या सगळ्या.
करक भरली. पल्लग उठायला जमत नाही, टाकून जाते माणूस.
पडले गोटाईना ताटून गेलं अंग. झाडं लावली झालं, माळवं झालं.
आता
आता तू ते कांड्या लावायला लागलोय.
कंपाऊंड पण झालं. कंपाऊंडच्या कडेनं तो तिच्या कांड्या लावून घ्यायला लागला बघा.
कंपाऊंडचा व्हिडिओ केला नाही आपण ना.
हम्म.
सगळं कंपाऊंड ठुकून झालं, पण कंपाऊंडचा व्हिडिओ करताना लय ऊन पडलं, काय ध्यानात झालं नाही होय.
<laughs>
तर कंपाऊंड बी दाखव जरा तिकडं, आणि तार कंपाऊंड दाखव आणि तू ते कांड्या दाखव.
दाखव काय?
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण लावलेलं माळवा आहे का ती तिकडं उगवले कुठं कुठं ते दाखवून जा.
हम्म
आम्ही तो कांड्या बसतो.
मेथी उगवलेली.
हम्म बरोबर.
जा जा.
हा जा शिवानीला घेऊन. शिवानी तू बोल ग बाया. हो जा
हा.
हो का, इथनं चालू केलंय मस्तपैकी, म्हणजे तिथनं चालू केलंय, आता हितवर आलंय होय.
आय आता काय तेच बोलत
तिकडं दाखवू ना, तिकडे बी दाखव. कोंब बी फुटलं,
बर बर
बसते काय?
कोंब
चल की तिकडं,
दाखवते.
फुटलं जा कोंब तुतीला.
चल तिकडचं दाखवू आपण.
हम्म चला आम्ही कोंब फुटल्याला दाखवतो आहो, कुठं कुठं फुटले बघा कोंब. ती आम्ही कसं दडपून ठुलतोय त्याला ना. हम्म, कुठं दिसतंय का, दिसतंय का? हा इथं भेटला बघ. बघा कसं भारी आले बघा. इथं तुती सुद्धा आली त्याला. तर आता बघा इकडं लय आहे, कशा कशाला फुटलेलं बघा. इथं फुटलंय बघा, इकडून इथं फुटलंय, इथं फुटलंय, इथं फुटलंय, इकडं फुटलंय,
ते जाऊ दे मम्मा. मम्मा ते जाऊ दे तिकडे.
इथं इकडं पण फुटलंय. हे असं तुती लावले बघा. आता हे ताराचं कंपाऊंड आहे खरं, पण ह्याला आता तुतीचं कंपाऊंड होणार आहे. जर पूर्ण उगवलं का, मोठं झालं का,
हा मम्मा, भेंडी भेंडी उगवली
मग लय भारी दिसणार, हिरवंगार नाही का तुती.
इथं. भेंडी पण उगवली
ही आमच्या भेंडीचा वाप आहे बघा. भेंडी आली उमलून बघा. इथं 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 हळूहळू यायला लागले ते आता भेंड्या. परत ही पण झाडं चांगली चटकली, मिरच्याची, टमाट्याची, वांग्याची सगळी चांगली चिटकली बघा.
तिकडे. सगळं पहिला इकडे ये.
पावसानं साथ दिली आम्हाला.
मम्मा इकडे हो.
आणि इकडं बघा, ही हाय मेथी.
मेथी
मेथी बघा कशी उगवली, कसली भारी दिसते का नाही?
हो का? छोटे हिकडचे छोटे छोटे हिकडचे वाढले जरा,
हाय बघा, ही मेथीच आहे सगळी, ही सगळी मेथीच आहे. ही
हिकडचे मोठे व्हायला लागले.
ही आमच्या आत्यानं लावलेली मेथी. आणि तिकडं ही तुळस आहे बघा.
शितडलंय सगळं. हम्म.
आणि ह्या तुळशीपासून असा आडवा पट्टा सगळ्या तुळशीचंच बी टाकले. तर आता तुळस पण उगवून येते. तुळशीनं आपल्याला ऑक्सिजन भेटतं ग भरपूर.
खायला लागतं त्याचं पान.
हं, चांगलं असते. आणि हे सगळं वापा बघा, हं, कुठ तीन वापा आहेत.
पप्पाने त्या पण लावलं. अजून एक असं पान तोडायचं.
ही ही हिथनं एवढा एवढा पट्टा ह्याचा अं, तुळशीचा, परत तिथनं ही एवढा पट्टा कोथिंबिरीचा आणि हे सगळा मेथीचा, असं तयार केलंय बघा.
असं असं असं
आणि इथं
आईने.
इथं सगळं वांग्याची, टमाट्याची, मिरचीची रोपं लावले ती. तर आता असं दिसतंय थोड्याच दिवसानं, दहा पंधरा दिवसानं हिरवं गच्च दिसेल, हिरवंगार.
मम्मा, ही मिरची, वांग, टमाटा ही सगळं लावलेलं आहे ना, ते तू आईनं लावलेलं आहे.
हम्म, मी आणि आई ना, आणि देव कोणी लागितलं आम्हाला.
मी आणि खुशी.
हम्म. तर अशा प्रकारे आम्ही केलंय बघा गार्डन घरामागं म्हणल्याप्रमाणे. ही आपलं प्लेटाचं कंपाऊंड आधीचंच आहे घराच्या कडेचं, आणि इकडं ताराचं कंपाऊंड सगळं केलं बघा.
वस्तू शांती झाल्यालाच केलेलं आहे.
इकडून इथं पण केलंय बघा.
त्यांचं आलं इकडं होत चाललं, इकडं आलंय.
इथं पण <clears throat> ही डाम जरा वाकडा तिकडा होता म्हणून आम्ही काढलं, तिथं सिमेंट चांगलं ओतून ठेवलंय. आता हे परत जाळी अशी वडायची आणि ह्याला लावायची, हे काम आमचं आहे बघा. हेकडं पण लावलंय.
चाकू चाकू.
चाकू नुसते बाळा सकाळ सकाळ खायचो.
पप्पा त्यांचे.
पप्पानं दिलत, मग दिलत, मग अजून कशाला पाहिजे? हम्म?
पप्पा त्यांचे.
पप्पाने दोन खाल्लं, सगळ्यालाच हो म्हणती. पप्पानं खाल्लं होय सकाळ सकाळ. इकडे बघ, नाही खात पप्पा.
पप्पा त्यांचे.
पप्पाने दोन ठुले ती, कुठं ठुले ती? आज तुला माहिती आहे का कुठं आहे? चल आपण जाऊन खाऊ मग, गपचूप खायचं ना. चल.
मला मी पण येते.